Hello friends, welcome back. तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल असे राजगिऱ्याचे लाडू. लाडू कसे बनवायचे, अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण पहिला हा राजगिरा जो आहे तो आपण चाळून घेणार आहोत, कारण राजगिऱ्यामध्ये कधी कधी कचरा वगैरे असतो आणि किंवा बाहेरून जर तुम्ही हा विकत जर राजगिरा आणला असेल तर त्याच्यात बारीक बारीक खडे वगैरे असण्याची शक्यता असते. म्हणून छान असा राजगिरा आपण आता हा चाळून घेऊया. गॅस लावून मी कढई चढवून घेतली. त्यामध्ये आपण आता हा चाळलेला जो राजगिरा आहे तो आपण भाजून घेऊया, म्हणजे आपले लाडू जे आहेत ते छान खुसखुशीत होतील. राजगिरा छान भाजून घ्यायचा आहे. गॅस फुल नाही ठेवायचा, लो मीडियम गॅसवरती आपण हा भाजून घेणार आहोत. आणि खूप जास्त भाजायची गरज नाही. अगदी थोड्या वेळाने राजगिरा तडतडायला लागतो तेव्हा आपण गॅस बंद करून घेऊया. आणि आपण ह्या राजगिऱ्याच्या लाडूमध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाणे, सो ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. चला तर ह्यामध्ये आपण थोडे शेंगदाणे भाजून घेऊया.
शेंगदाणे सुद्धा आपले छान असे भाजून झाले आहेत. चला तर आपण हे काढून घेऊया आणि त्याची सालं काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण गूळ आहे ते टाकून घेणार आहोत. आता मी इथे एक वाटी राजगिरा घेतला तर अर्धा वाटी गूळ घेतला. तर हे गूळ जे आहे ते आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गूळ जे आहे ते छान आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि एक तारी पाक करून घ्यायचा आहे. गूळ तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी आपण थंड पाण्यामध्ये टाकून बघूया. जर ते छान असं चिकट झालं तर आपलं गूळ तयार आहे. चला तर मी गूळ वितळून घेते. आपलं गूळ आहे ते चांगलं वितळलं आहे. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून बघूया. हे बघा, पाण्यात टाकल्यानंतर जर हे छान असं कडक होत आहे, हे बघा गोळा झाला याचा, म्हणजे आपला पाक तयार आहे. चला तर आता ह्यामध्ये आपण राजगिरा आणि शेंगदाणे सोडून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपण हा राजगिरा टाकूया आणि हे शेंगदाणे टाकून घेऊया आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊया. चला तर मी हे एकजीव करते. छान राजगिरा मी गुळामध्ये एकजीव करून घेतला आहे. जेव्हा तुम्ही उपवासाला नसेल खाणार ना तेव्हा ह्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, त्याने सुद्धा खूप सुंदर अशी टेस्ट येते आपल्या लाडूला. चला तर आता मी हे मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे वाळून घेऊया आणि वाळताना आपण तुपाचा हात घेणार आहोत, म्हणजे आपल्या हाताला हे चिकटणार नाही किंवा चिकटलं तर चटका लागणार नाही. चला तर हाताला मी आता तूप लावून घेतलं आहे. आता आपण ज्याप्रमाणे तिळाचे लाडू वाळून घेतो तशाच प्रकारे आपण हे लाडू वाळून घ्यायचे आहेत.
हे बघा, छान असे आपले राजगिऱ्याचे लाडू बनवून तयार झाले आहेत. घरचे हेल्दी असे राजगिऱ्याचे लाडू कधीही करू शकता आणि खाऊ शकता. Navratri special आजची रेसिपी होती, सो नक्की करून बघा.
चला तर मित्रांनो, आपले राजगिऱ्याचे लाडू बनवून तयार झाले आहेत. Navratri special हे राजगिऱ्याचे लाडू नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.